नमस्कार मित्रांनो, साधारणतः आपल्या या लिंबूच्या झाडाला दोन वर्ष आणि आठ महिने एवढा कालावधी झालेला आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपण लिंबूमध्ये सोबतच आंतरपीक म्हणून तायवान पेरूची सुद्धा लागवड केली होती. परंतु आता तीन वर्षाचे आता हे झाडं होणार आहे, तर त्याच्यासाठी याची पाण्याची मागणी जी आहे ती वाढत आहे. त्याच्यामुळे आपण आता जे आहे एका नवीन पद्धतीने अशा पद्धतीने आपली जी वीस एम एमची ड्रीप लाईन होती त्याला आता अशा पद्धतीने एक टी लावलेली आहे, जी वीस एम एममधून आता ही इकडे सोळा एम एम झाली. व सोबतच आपण हे सोळा एम एमचा एन लाईन जो ड्रीप पाईप आहे तो घेतला, त्याला एक टॅपसुद्धा सोळा एम एमचा आपण लावला. व अशा पद्धतीने साधारणतः सोळा फुटाचा हा जो पाईप आहे गोलाकार हा अशा पद्धतीने या पूर्ण झाडाला टाकलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, अशा पद्धतीनं <clears throat> चारी बाजूंनी आता या पाण्या या झाडाला पाण्याची आवश्यकता आहे. तर असं या झाडाला जसं आपण खुल्या पद्धतीने आड्या आडं करून जसं पाणी देतो तसंच पाणी आता या झाडाला मिळणार आहे. व सोबतच आंतरपीक आपण हा जो पेरूचे झाड घेतलं होतं तर याचं आता लिंबूला आणि पेरूला ताण देण्याचा जो कालावधी आहे तो वेगवेगळा आहे. मग ही एक मोठी समस्या याच्यामध्ये होती. व म्हणूनच आता काय झालं की हा टॅप लावल्यामुळे जेव्हा आपल्याला लिंबूला ताण द्यायचा आहे, लिंबूचा हा टॅप आपण बंद करू शकतो, तेव्हा लिंबूला पाण्याचा पुरवठा बंद होईल व पेरूचा मात्र सुरू राहील. असंच उलट्या पद्धतीने आपण पेरूचा जर बंद करायचा झाला तर पेरूचासुद्धा बंद करू शकतो. व याचा फायदा असा होणार की एकाच लाईनमध्ये तुम्हाला सगळ्या शेतातल्या झाडांना मुबलक पाणी देता येणं शक्य आहे. प्रत्येक ठिकाणी आपण त्याला टॅप लावलेले आहे. ही जी मेन लाईन आहे वीस एम एमची यालासुद्धा एकदम सुरुवातीलाच एक टॅप लावलेला आहे, जेणेकरून पूर्ण शेतामधलं जे आहे ज्या लाईनला पाणी द्यायचं त्या लाईनला देता येणार व प्रेशर जे आहे त्याला जेवढं लागतं ते ॲडजस्ट करता येणं शक्य आहे. आता तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं गोलाकार पाणी चारी बाजूनी या झाडांना मिळत आहे. पंधराच मिनिट झालेली आहे मोटर करून. साधारणतः एका तासामध्ये पूर्ण झाडाला पाण्याचा पुरवठा हा होतो. तर ही एक महत्त्वाची गोष्ट झालेली आहे की आंतरपीक जर आपण असं लिंबूमध्ये पेरू जरी घेतलं तरीसुद्धा या मार्गाने आपण पाण्याचं जे नियंत्रण आहे ताण देताना ज्या झाडाला पाहिजे त्या झाडाचं सुरू व ज्या झाडाचं बंद करायचं त्या झाडाचा टॅप बंद करू शकतो.
हा एक नवीन एक प्रयोग आपण आपल्या शेतीमध्ये केलेला आहे, जो मला वाटतं तुम्हालाही फायदेशीर ठरू शकतो. व त्याच्यामुळे लिंबूचं जे बाग आहे याच्यामध्ये तुम्ही दुसरं आंतरपीक घेण्यासाठी प्रयत्न करू शकता. कारण आपण बघतो लिंबू लागवडीनंतर साधारणतः चार ते पाच वर्षापर्यंत लिंबूचं उत्पादन घेता येणं शक्य नाही व त्या दरम्यान आपल्याकडे दुसरं उत्पन्नाचं जे आहे ख खर्च करण्यासाठी स्रोत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा एक प्रयोग तुम्ही करू शकता. आता इथे एक बघू शकता, ही जी मेन लाईन आहे आपली, यालासुद्धा आपण एक वीस एम एमचा टॅप दिलेला आहे. गरजेनुसार तुम्ही तो बंद चालू करू शकता. आणि सोबतच हा प्रत्येक झाडाला वेगळा सोळा एम एमच्या नळीलाही टॅप दिलेला आहे. ही अशी टी लावली प्रत्येक वीस एम एमच्या याला, ज्याचा एक तोंड सोळा एम एमचा आहे. पुढे एक नळ लावून ही इनलेट इनलाईन ड्रीप पाईप जो असतो, ज्याला ड्रिपर लावायची आवश्यकता नाही, सव्वा सव्वा फुटावर याला अशा पद्धतीनं कोण्या झाडाला किती पाणी द्यायचं. अजून तीन वर्ष आपल्या झाडाला व्हायचे आहे, पण तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाला लिंबूचा एक बार सध्या लागलेला आहे. व आता इथून पुढं पाण्याची जी गरज आहे या झाडांची ही पण वाढणार आहे. त्याच्यामुळे आपण आता यशस्वी पद्धतीने आणि पुढचं तण नियंत्रणासाठी आपण जो प्रयोग करत आहे की आता याच्यावर आपण मल्चिंग पाईपचा जो लेअर आहे तो टाकत आहे, जेणेकरून जेणेकरून तण नियंत्रण आपल्याला करता येणं शक्य आहे. व याच्यावर मल्चिंग पेपरचा थर असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये बाष्पीभवनसुद्धा होणार नाही, पाण्याचीसुद्धा आपल्याला बचत या माध्यमातून करता येणार आहे. फळबाग घेताना अनेक ज्या अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो त्याच्यामधलं पाण्याचं नियोजन, तणाचं नियोजन, हे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. व आता हा जो मी प्रयोग माझ्या शेतामध्ये केला होता की लिंबूच्यामध्ये आंतरपीक Taiwan peru, हा वीस फुटावर, इथून वीस फुटावर लिंबूचं झाड आहे, याच्या मधात दहा फुटावर हा तायवान पेरूचं झाड आहे. तर तुम्ही बघू शकता या तायवान पेरूच्या लागवडीमुळे या लिंबूच्या वाढीवर कुठलाच विपरीत परिणाम झालेला नाही. या पेरूचं ऑलरेडी आपण दोन बार विकलेले आहे, अजून लिंबूला उत्पादन येणे बाकी आहे. लिंबूची पण वाढ व्यवस्थित झालेली आहे. पेरूचं उत्पादन आपण घेऊ शकत आहे. पेरूचा कुठलाच त्रास लिंबूच्या झाडांना नाही व आपल्या परिसरातील जास्तीत जास्त शेतकरी अशा पद्धतीने लिंबूमध्ये, आता झाड तुम्ही बघू शकता, हे अजून तीन वर्ष या झाडाला पूर्ण व्हायचे आहेत. आता आज आपण हा जो प्रयोग पाण्याचा केला याच्यामुळे सर्वात जी आंतरपीक घेण्यामधली जी अडचण होती ते म्हणजे ताण देणे, कारण लिंबू आणि पेरू <clears throat> या झाडांना ताण देण्याचा कालावधी जो आहे तो वेगवेगळा आहे. परंतु आता ही जी योजना मी बनवली याच्यामुळे ती समस्या पण सुटलेली आहे. आपण बघू शकता प्रत्येकाला आपण टॅप दिलेला आहे. ज्या झाडाला ताण द्यायचा आहे म्हणजेच पाणी पुरवठा बंद करायचा आहे त्या झाडाचा आपण, हे लिंबूचं झाड आहे, लिंबूचं झाडाला टॅप दिलेला आहे, बंद केल्यास आपण लिंबूचा पाणी पुरवठा बंद, बाकीच्या समोर पेरूचा मात्र मात्र पा पाणी पुरवठा सुरू राहणार आहे. व जेव्हा सुरू करायचा पुन्हा आपण वर्षातून दोन वेळा ही जी ताण देण्याची प्रक्रिया असते हे करण्यासाठी कुठलाच अडथळा आता आपल्याला असणार नाही आणि एकाच मेन लाईनवर अशा पद्धतीने या सर्व झाडांचं पाणी पुरवठ्याचं योग्य नियंत्रण झालेलं आहे. सोबतच इकडे आपण बघूया की आपण भाजीपालासुद्धा आंतरपीक म्हणून याच्यामध्ये लिंबू व पेरूमध्ये घेतलेला आहे. हे बघू शकता आपण मिरची, याला वेगळ्या लाईन आपण टाकलेल्या आहे ड्रिपच्या. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने वांगे, मिरची व टोमॅटो दोन लाईनमध्ये आपण सध्या हे पिकंसुद्धा घेतलेली आहे. टोमॅटोचं पण टोमॅटो जे आहे याचं पण तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीनं अशा पद्धतीने वेगवेगळे आंतरपिके घेऊन यशस्वी पद्धतीने कुठल्याही समस्येला काहीतरी उपाय हा असतोच, त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रयोग करणे अतिशय गरजेचं आहे. तेव्हाच यशस्वी पद्धतीने शेतीमधून उत्पादन घेता येणं शक्य आहे. अशा पद्धतीने आपण बाकीच्या झाडांना लावण्यासाठी नळ्या तयार ठेवलेल्या आहेत, ज्या आता आपल्या शेतामध्ये प्रत्येक झाडाला आपण लावणार आहे. धन्यवाद.